आणि आईवडिलांचे प्रथम आभार.
देवदेवेश नारायण जगतपते. समोर बसलेले जे श्रोते असतात ते भगवान नारायणाचा अवतार अंश असतात. म्हणून अशा सगळ्या नारायण रूपी अंश असलेल्यांना हृदयापासून नमस्कार आणि माझ्या भारतीय संस्कृतीला प्रथम नमस्कार. सर्वेत्र सुखिना संतु सर्वे संतु निरामया म्हणणारी संस्कृती फक्त भारतीय आहे. कुठल्याही प्रकारची जात भेद नाही, धर्म भेद नाही, भाषा भेद नाही, प्रांत भेद नाही. अखिल मानवाचा सुखाचा रस्ता दाखवणारी माझी भारतीय संस्कृती आहे. तिला प्रथम नमस्कार. मला कमीत कमी 13 वर्ष संधिवाताचा त्रास होता. थोडं जरी वातावरण बदललं तर संपूर्ण जे आहे जॉईंट ते दुखायला लागायचे आणि मला 12 महिने सर्दीचा प्रॉब्लेम होता. मी जवळपास 10 वर्ष सहन केला आहे. मी विचार करायचो, देवा अरे मी कधी नॉनव्हेज खाल्लं नाही, कधी चुकीच्या रस्त्याला लागलो नाही, कुठलंच व्यसन नाही, आणि हे काय मला हा त्रास का? आता संधिवाताचा त्रास हा साधारण नाही, ज्याला आहे त्याला विचारा किती खतरनाक हाताचे थरथर होतात, अक्षरशः बोटं वाजत नाही, दुखतात आणि हात पायाची बोटे वाकडी व्हायला सुरुवात होतात. आणि माझ्या वयाच्या 30-32व्या वर्षी मला हा त्रास. देवाला म्हणायचो अशी कुठल्या कर्माची फळं मी भोगतोय. मग मी म्हणायचो ठीक आहे, असं काहीतरी मागच्या जन्मात भोग असतात, भोगावे लागतात, शेवटी माणूस तिथंच येतो. आणि ज्या वेळेस मला ही रसाहार सिस्टम मिळाली, माझ्या पत्नीला सुद्धा ऍसिडिटीचा प्रॉब्लेम होता. 15 दिवसात 3 दिवस ते डोकं दुखत राहायचं आणि डॉक्टर सांगायचे का सकाळी लवकर उठल्यावर खात जा, आणि मग ती खायला सुरुवात करायची तर ते खाल्लं जात नाही, तो त्रास जाता जात नव्हता. आश्चर्य सांगतो, रसाहार चालू केला आणि 10 दिवसामध्ये तो परिणाम मिळाला. आज आम्हाला 10 वर्ष होऊन गेले, ना तिला ऍसिडिटी झाली कधी 10 वर्षात, ना मला कुठला संधिवाताचा आणि मला मग सर्दीचा, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. आज मी 12 महिने थंड पाण्याने आंघोळ करतो आणि भारतभर भ्रमण करणारा माणूस मी सगळ्या ठिकाणचं पाणी पितो, कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. कुठे गेले माझे प्रॉब्लेम, कुठे गेले? आणि मग मला कळालं का जो त्रास मी सहन करीत होतो माझा जर जाऊ शकतो तर मग आता मी माझ्या सगळ्या बांधवांसाठी का नको काम करायला. आणि 10 वर्षापूर्वी मी जे ठरवलं त्याचा परिणाम असा झाला की आज देश विदेशपर्यंत हे जे वृक्ष आहे तो वाढला.